नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण श्री स्वामी समर्थ नगर या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता, आपल्यासोबत काही नागरिक आहेत, लहान मुलं आहेत. नक्की कोणता कार्यक्रम आहे याबाबतची माहिती घेण्यासाठी आपण इथे या ठिकाणी आहोत. आपण आता पाहू शकता, एक स्टेजसुद्धा आहे. नक्की आता नक्की कोणता कार्यक्रम होत आहे त्याच्याबाबत आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी नरेंद्र डुबल. गेली 8 वर्ष मी जाणता राजा प्रतिष्ठानमध्ये काम करत आहे. आणि उद्या शिवजयंती 17 मार्च तिथीनुसार शिवजयंतीचा कार्यक्रम आहे. जाणता राजा प्रतिष्ठान आयोजित व आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ श्री गणेश भाऊ काकडे यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाची म्हणजे की आम्ही सगळे म्हणजे हे माझे सहकारी मित्र आणि आमचा महिला वर्ग, आम्ही हे सगळे एका सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये आम्ही होळीचा कार्यक्रम जाणता राजा प्रतिष्ठान तो आयोजित करतो. त्याच्यानंतर महिला दिनाचे कार्यक्रम आम्ही महिलांसाठी आयोजित करतो. असे विविध आम्ही कार्यक्रम जाणता राजा प्रतिष्ठानच्या माध्यमातून घेत असतो.
आता उद्या नक्कीच कोणते कोणते कार्यक्रम असणार आहेत?
उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती म्हणजे शिवजयंती निमित्त आपण शिवगान, लहान मुलांचे डान्स, तसेच असे पोवाड्याचा वगैरे कार्यक्रम 5 वाजता चालू आपण कार्यक्रम आपला 5 वाजता आपण चालू करणार आहे पोवाडा आणि शिवगान या कार्यक्रमानुसार. त्यानंतर 6 ते 7 आपला मर्दानी खेळ, त्याच्यामध्ये तलवारबाजी, लाठीकाठी असे आपण मर्दानी खेळ दाखवणार आहोत. त्यानंतर त्या आपण 7 ते 8मध्ये शिवव्याख्यान घेणार आहोत. आपण ते शिवव्याख्यान ठेवलेलं आहे त्याच्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त.
बरं, आणखी काय असणार आहे?
त्याच्यानंतर आपण शिवपुत्र शंभू महाराज यांनी जे बलिदान दिलं त्याला विसर पडू नये म्हणून आपण छावा चित्रपटाचं प्रदर्शन करणार आहोत. इथे छावा चित्रपट दाखवणार आहोत. तो 8 ते रात्री 11 या वेळेत आपण दाखवणार आहे.
बरं, हा जो कार्यक्रम आणि हे जे नियोजन असणार आहे फक्त कॉलनीवासीसाठी आहे की संपूर्ण तळेगावसाठी?
म्हणजे तसं सगळ्या सर्वांसाठीच आहे, पण आमचे हे सगळं आमचा हा परिसर आहे, वनश्रीनगर, मोहननगर, स्वामी समर्थनगर, हा सर्व सर्व मिळून आम्ही सगळा हा कार्यक्रम घेत असतो.
ओके. आपल्यासोबत आत्ता एक महिला पदाधिकारी, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
या कॉलनीमध्ये आपण किती वर्षापासून राहतात?
मी 6 वर्ष झाले इथे राहते.
आपली ओळख सांगावी.
मी मिसेस प्रियांका ढमाले.
बरं, आता या ठिकाणी विविध कार्यक्रम होत असतात असं मी ऐकलं. नक्की कोणते कोणते कार्यक्रम होतात?
या ठिकाणी जाणता राजा प्रतिष्ठान यांचे अध्यक्ष दुबल भाऊजी व गणेश भाऊ काकडे यांच्या संयुक्त विद्यमाने वर्षभरात भरपूर सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात, ज्यामुळे की आपल्या पुढच्या पिढीला आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी आणि त्यांनी ती जपून ठेवावी याकरिता आपण गणपतीत गणपती उत्सव करतो. त्यामध्ये वेगवेगळे खेळ घेतले जातात, जसे चित्रकला स्पर्धा, रनिंगची स्पर्धा, त्यानंतर डान्स घेतले जातात, गणपती बाप्पाबद्दल त्यांना माहिती सांगितली जाते. त्यानंतर नवरात्रोत्सव केला जातो, त्यामध्ये दांडिया असतात आणि वुमन्स डे निमित्त इथे पैठणीचा खेळ घेतला जातो आणि या निमित्ताने मी गणेश भाऊ काकडे यांचे मनापासून धन्यवाद मानते की ते हे सर्व कार्यक्रम छानपणे करतायत आणि आम्हाला प्रोत्साहन देत आहेत. धन्यवाद.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी सुवर्ण सचिन काळे, लिटिल स्टार प्री स्कूलची प्रोप्रायटर.
बरं. बरं, आता या ठिकाणी वर्षभरात काय काय कार्यक्रम होतात?
वर्षभरात आपले गणपती उत्सव होतो 7 दिवसांचा.
बरं.
त्याच्यामध्ये विविध लहान मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी भरपूर कार्यक्रम घेतले जातात. हवानयुक्त अथर्व शिष्य घेतलं जातं आपल्या इथं.
बरं.
आणि शिवजयंतीचा मोठा कार्यक्रम घेतला जातो.
बरं, आता उद्या जे शिवजयंतीनिमित्त काही पारंपरिक पोशाखामध्ये लहान मुलं किंवा महिला वर्ग येणार आहेत का?
सगळ्या महिला काठापदराच्या साड्या घालणार आहेत.
बरं.
आणि लहान मुलं आपले सगळे मावळ्यांच्या वेशात असतील. शिवाजी महाराज, शहाजी राजे आणि छत्रपती संभाजी महाराज आणि जिजाऊ.
बरं, आणखी काय सांगाल आपल्या या कॉलनीबद्दल? नक्की कशी कॉलनी आहे, नक्की गणेश काकडे यांचे सहकार्य कसे असते?
गेल्या 8 वर्ष झालं आपल्या इथं हा कार्यक्रम शिवजयंतीचा साजरा होतो. त्याच्यामध्ये 8 वर्षापासून आमची शाळाही सहभाग घेते ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये. त्याच्यामध्ये जाणता राजा प्रतिष्ठानचे सगळे अध्यक्ष यांचं सहकार्य आणि तसेच गणेश भाऊ काकडे यांचंही सहकार्य खूप मोलाचं आहे.
ओके. सर नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी प्रज्वल बाळासाहेब उभे.
बरं, आता या ठिकाणी जे कॉलनीमध्ये विविध उपक्रम होतात त्याच्यामध्ये गणेश भाऊ काकडे किंवा जे काही सहकार्य तुमचे, त्यांचं नक्की सहकार्य कसं असतं?
हां हां. जसं की आपलं मंडळ जनता राजा प्रतिष्ठान याचे आधारस्तंभ माननीय श्री गणेश भाऊ काकडे व आपले मंडळाचे वरिष्ठ पदाधिकारी असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण विविध सामाजिक सेवा करतो.
बरं.
त्यामध्ये रक्तदान शिबिर असतील, त्यामध्ये वृक्षारोपण असेल किंवा कोणाला काही मेडिकलची हेल्प वगैरे लागली त्याच्यामध्ये आपले सर्व कार्यकर्ते त्यांची मदत करतात.
बरं. बरं.
जसे की आपण बारीक मुलांसाठी गणपतीमध्ये म्हणा किंवा शिवजयंतीनिमित्त वेगळे वेगळे प्रकारचे स्पर्धा वगैरे ठेवतो, त्याच्याने त्यांचे कौशल्य वाढावे व एक आनंदी जीवन मिळावे यासाठी आपले प्रयत्न असतात.
बरं. Okay sir. बाळा, तुझं नाव सांग.
माझे नाव राजवीर नरेंद्र डुबल आहे.
आणि शाळा कोणती तुझी?
मी मामासाहेब खांडगे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकतो.
कितवीला आहेस?
मी चौथीला आहे.
बरं, आता या कॉलनीमध्ये किती वर्षापासून राहताय तुम्ही?
मी ह्या कॉलनीत 8 वर्षापासून राहतो.
आता या कॉलनीमध्ये दरवर्षी किंवा वर्षभरात काय काय उपक्रम होतात किंवा काय काय कार्यक्रम होतात?
दरवर्षी कार्यक्रम तर खूप सारे असतात, जसे गणपती, गणेश चतुर्थी, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, महिला दिवस इत्यादी.
बरं. बरं. नवरात्र?
नवरात्री पण असते. नवरात्रीला खूप मोठा कार्यक्रम असतो.
बरं, मग लहान मुलांसाठी काय काय म्हणजे स्पर्धा असतात, काही खेळ असतात?
लहान मुलांसाठी ह्या वेळेस तर आज म्हणजे उद्या मर्दानी खेळ असणार आहेत, जसे तलवारबाजी, लाठीकाठी इत्यादी.
बरं. बरं. बरं.
आणि मागच्या वर्षी पण खूप सारे खेळ झाले होते, जसे लिंबू चमचा, हे संगीत खुर्ची.
संगीत खुर्ची वगैरे? बरं, ठीक आहे. बा, तुझं नाव सांग.
माझं नाव परी बिरुटे.
बरं, आणि तू कितवीला आहेस?
मी सहावीला आहे आता.
बरं, आता तू काय सांगशील या कॉलनीमध्ये काय कसं वाटतं तुला?
खूप छान वाटतं आणि इथे म्हणजे वेगळे वेगळे असं कार्यक्रम घेतले जातात आणि ह्यातून आम्हाला संस्कृतीची ओळख होते.
बरं, मग नागरिकांचं सहकार्य कसं असतं?
वेगवेगळ्या संस्कृती. खूप छान.
आणि लहान मुलं किती आहे साधारण या कॉलनीमध्ये?
खूप सारे आहेत.
मग कोणत्या कोणत्या स्पर्धा होतात तिथे?
इथं रेस होते, चित्रकला स्पर्धा, डान्स स्पर्धा असे होतात.
बरं, ठीक आहे, ओके.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
हर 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 जय भवानी! हर हर जय भवानी! हर हर.